बोलणार की? नमस्कार शेतकरी मित्रांनो, लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. आता आपण बनवण्यासाठी घेतलेला आहे ह्युमिक ऍसिड. आता आपण पन्नास लिटर ह्युमिक ऍसिड बनवतोय. तर पन्नास लिटर ह्युमिक ऍसिड बनवण्यासाठी आपल्याला अडीच किलो पोटॅशियम हायड्रॉक्साईड लागणार आहे आणि लिग्नाइट पावडर जे ह्युमिक म्हणून ओळखली जाते ती आपल्याला लागणार आहे पाच किलो आणि पाणी लागणार आहे आपल्याला पंचेचाळीस लिटर. तर आता आपण सुरुवातीला पाणी घेतलेलं आहे साडे बावीस लिटर पाणी घेतलेलं आहे. तर आता त्या साडे बावीस लिटर पाण्यामध्ये आपण सुरुवातीला काय केलंय, पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे अडीच किलो टाकून घेतले. दवा इथं अडीच किलो टाकून घेतलंय आणि आपण आता हे ह्युमिक पावडर काय करतोय, जे लिग्नाइट पावडर म्हणून ओळखलं जातं ते आपण त्यामध्ये टाकतोय. हे पूर्ण आपल्याला कंटेंट त्यामध्ये टाकल्यानंतर अर्धा तास ढवळत राहायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही अर्धा तास यामध्ये ढवळता त्यावेळेस त्या पावडरीचं पूर्ण लिग्नाइट पावडरीचं पाणी होतं, जे तुमच्या ड्रिपमध्ये अडकत नाही, ते तुम्हाला सहजासहजी सोडता येतं. आणि ज्या शेतकऱ्यांना काही अडचण असेल त्या शेतकऱ्यांनी माझ्यासोबत संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस बारा सात हजार आठ. तरी ही कृती पूर्ण बघून घ्या. इथं दावा आणखी पूर्ण आपल्याला हे अर्धा तास ढवळून घ्यायचं आहे.
काठी घेतो. काळात काठी घ्या.
धन्यवाद.